तुम्ही नारायणगावच्या या विघ्नहर हॉस्पिटलमध्ये कशासाठी आलात?
बस संदीप यशवंत पानसरे यांच्यावरती पाथरवाडी रोडली वाघाने हल्ला केला आहे.
कधी?
7-7:30च्या दरम्यान.
आज?
आज.
हो, आज.
सायंकाळी?
हो. तर ओतूर आणि नारायणगाव सरकारी हॉस्पिटलमध्ये लस उपलब्ध नसल्यामुळे प्रायव्हेट हॉस्पिटलला आणण्यात आले. आता त्यांना ॲडमिट केलेले आहे.
पेशंटची परिस्थिती कशी?
हाय, व्यवस्थित आहे जरा, पण थोडं घाबरलेले आहेत.
वारंवार बिबट्याचे हल्ले त्या परिसरामध्ये होत आहेत, तुमची काय मागणी आहे?
हो. वन विभागाला एवढी मागणी का पिंजरा लावल्यानंतर तुम्ही पिंजरामध्ये काहीतरी ठेवा.
भक्षक ठेवावे.
काहीच ठेवत नाहीये त्याच्यामध्ये.
पक्ष ठेवत नाही?
आता नाही, काहीच नाही.
ते मॅडम तर म्हणाले कोंबडी ठेवली.
काहीच नाही, बक्षीस नाही, काहीच नाही.
काहीच ठेवत नाहीये. आणि आता जिथं हल्ला झाला, चौथा हल्ला आहे आणि जिथं हल्ला झाला तिथलाच पिंजरा काढून नेलाय.
हा चौथा हल्ला आहे आमचा. हो.
पिंजरा काढून नेला?
काढून नेला.
कुठे नेला?
आता याच्या 4-5 दिवसापूर्वी बाबीतमाळा येथे गीते म्हणून यांच्यावरती हल्ला झाला होता, म्हणून तिथला पिंजरा हलून तिकडं नेला. तर मग यांच्याकडे फक्त दोनच पिंजरे आहेत का?
अरे, तालुक्याचे आमदार म्हणतात पिंजरे खूप आहे, वन विभाग म्हणते खूप. मॅडम एक मिनिट, यांचं म्हणणं असं आहे की आपण त्या पिंजऱ्यामध्ये काही भक्ष्य ठेवत नाही. थोडं पुढे या ना.
भक्ष्य ठेवतो सर.
थोडं पुढे या ना. हे बघा, आम्ही काही तुमच्या विरोधात नाही. शेवटी बिबट्याची समस्या सर एक मेजर समस्या, आपल्याला मार्ग पण काढायचा आहे. यांचं म्हणणं आहे तुम्ही त्याच्यामध्ये काही भक्ष्य ठेवत नाही.
काही काही ठिकाणी काय होतं, भक्ष्य ठेवलं ना तरी पण काही काही लोक गायब करतात भक्ष्य, असं म्हणजे आमच्या निदर्शनास आलं.
भक्ष्य चोरी जातं.
हो हो. आणि काही काही ठिकाणी ते एका ठिकाणी भक्ष्य त्या मागच्या ठेवलं, साप तिथे येऊन वाटतं त्या कोंबडीला, म्हणजे त्यांनी शक्यतो गिळून घेतलं, त्यामुळे त्या ठिकाणचं भक्ष्य नाहीच झालं. पण भक्ष्य आम्ही ठेवतो सर तिथे.
ते दररोज तुम्ही भेट देता का?
हो, त्या चिमण्यांना दाणे पाणी वगैरे टाकतो आम्ही.
भक्ष्य आहे नाही आहे? काय मॅडम तो म्हणतो आम्ही ठेवतो.
नाही, आता आम्ही जे तिथे हल्ला झाला तिथे जो पिंजरा लावला होता त्याच्यात तर काहीच नव्हतं.
काहीच बक्षीस नव्हता.
आता मॅडम यांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला तिथला पिंजरा काढून नेलाय. खरं आहे का खोटं आहे?
काढून नाही नेलं सर, लावलेच होता पिंजरा. घटना कारण त्याला 2 दिवसापूर्वी झालती ना ते गीतेंवर.
तुमचं ब्लेम काय आहे?
गीतेंवर जो जो हल्ला झाला ना तिथला पिंजरा आता जो हल्ला आज झालाय तिथला पिंजरा काढून तिकडे नेला.
तिथला पिंजरा.
मॅडम तुमचं लक्ष काय म्हणते?
बरोबर ना?
तिथला पिंजरा कशाला काढला मग? आपल्याला पिंजरे तर भरपूर आहेत ना.
नाही, पण काहींचं म्हणणं काय आलं की तुम्ही जो आधीचा स्पॉट होता ना तिथं हल्ले न होता ह्या दुसऱ्या स्पॉटवर होते हल्ले, त्यामुळे तुम्ही तो शिफ्टिंग करा तो पिंजरा तिथला.
कोण म्हणाल होतं?
ग्रामस्थ तिथले.
हो, ते ग्रामस्थांच्या मागणीवरून त्यांनी शिफ्ट
आतापर्यंत 4 हल्ले झाले ते त्या स्पॉटवरती झालेले आहेत.
आता हे
नाही, पण यांची काय चूक आहे?
हा, त्यामुळे तो पिंजरा शिफ्टिंग केला होता.
तर तुमचे लोक सांगतात की पिंजरा शिफ्ट करा, त्यांनी शिफ्ट केला.
आत्ता जो पिंजरा काढला आम्ही बोलतो ना, जिथं हल्ला झाला ना तिथं 4 हल्ले झाले ते. आम्ही कशाला सांगू का पिंजरा तिथून काढून टाका म्हणून?
तीन हल्ले तिथे झाले.
ते म्हणतात तुमच्या लोकांनी सांगितलं. कोणी सांगितलं, काही नाव माहिती?
नाव नाही सांगतो सर आता जिथं, कारण की ऑलरेडी पिंजरा होता ना आधी त्या ठिकाणी, तिथं म्हणजे त्यांचं म्हणणं आलं की बिबट्या तिथं जात नाही, मग त्यामुळे तुम्ही थोडंसं शिफ्टिंग करा जरा, थोडंसं तो रोडच्या साईडला आणा.
आता मला अच्छा, आता ज्या ठिकाणी पिंजरा लावलेला होता त्यांनी जो शिफ्ट केलाय तिथली लोक कोण कोण आहेत ते त्यांनी सांगितलं असेल का पिंजरा इथं नको आहे म्हणून?
आता आम्हाला काय माहित नाही, मॅडमलाच माहित असेल कोणी सांगितलं.
आता नाव नाही सांगता येत एवढं.
म्हणजे एक माणूस म्हणलं की जास्त लोक म्हणले?
तिथलं म्हणजे असं ग्रामस्थ होते एक 4-5 जणांचा तोच आला उद्देश की तुम्ही जास्त तो आत होता ना अडचणीच्या भागात, मग तो रस्त्यावर थोडक्यात क्रॉस करताना वगैरे ते हल्ले होतात, त्याच्यामुळे तो थोडासा बाहेरच्या बाजूला ठेवा.
अच्छा, ठीक आहे. आता तुमची पुढची मागणी काय आहे?
आम्ही उद्या सकाळी ठीक 10 वाजता ओतूर वन विभाग ऑफिस येथे धरणे आंदोलन करणार आहोत. रुपणी असेल, राटी असेल, बाबीतमाळा असेल, पाथरटवाडी, शेटेवाडी.
पाथरटवाडी, 4-5 वाड्यां मिळून आम्ही प्रत्येक सगळेजण जाऊन आंदोलन करणार आहोत.
किती लोक असतील?
प्रत्येक वाडीतून कमीत कमी 10 जण, म्हणजे 30-40 जण तर असतीलच.
30-40 जण.
हो.
काय महिला वगैरे असणार?
हो, महिला असणार
हो, महिला पण असतील, पुरुष मंडळ पण असतील.
तुमची काय मागणी असेल म्हणजे आंदोलन करताना?
बिबट्यांची विल्हेवाट लावावी, पिंजरे लावावे,
आणि जास्तीत जास्त पिंजरे अवेलेबल करून द्यावे, भक्षक ठेवावे.
पिंजऱ्यामध्ये भक्षक ठेवावे. हा सर नमस्कार
बोला, कोण बोलतोय? चालेल घ्या.
सर, ओतूरवरून पात्रटवाडीवरून स्वप्नील मालकर बोलतोय.
कोण बोलतोय?
स्वप्नील मालकर.
स्वप्नील मारकर.
हो, पाथरटवाडी ओतूर.
हा बोला, काय होतं?
सर आज ठीक 7 वाजता आमच्या तिथे वाघाचा हल्ला झाला आहे. आमच्या वाडीतले संदीप यशवंत पानसरे,
बर बर.
त्यांना काय ओतूरला लस भेटली नाही, नारंगावला लस भेटली नाही.
दादा पेशंट कुठे आहे?
नारंगावला आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आलो, विघ्नहर्ता हॉस्पिटल.
हा मग तिथे काय फॉरेस्ट का तुमच्याबरोबर?
हो आलेत सर, ते आलेत, पण आम्हाला लस उपलब्ध झाली नाही.
मग ते पाहतील ना, ते करतील उपलब्ध, तुम्ही काळजी नका करू.
उद्या आंदोलन तुम्ही उपस्थित राहा.
ऐका ना सर दादा,
अरे ते उपलब्ध करणार, काळजी करू नका.
हा ते करणारे उपलब्ध. आमची समस्या आहे थोडी, म्हणजे उद्या आम्ही ना 4-5 वाड्यां मिळून
ओके. हो
वन विभाग ओतूर येथे जाऊन आंदोलन करणार आहोत.
हो करा.
तुमची उपस्थिती असू द्या.
नाही उपस्थित तुम्ही आंदोलन करा ना, माझी उपस्थिती कशी लागते तुम्हाला? कारण याच्यावर आपण मी रोज काम करतो 24 तास,
हो हो हो
कळलं का?
हो.
याची वाढ जेवढी का याला कंट्रोलमध्ये आणताना आपला थोडा वेळ द्यावा लागेल सगळ्यांना.
ऐका ना दादा, आज चौथा हल्ला आहे आमच्या त्या स्पॉटला.
हो अरे मला माहित आहे ना,
हा मग तेच.
आता पिंजरे पण सगळे लावले जात आहेत, त्याची संख्या जेवढी आहे. आता पिंपरीला परवा 3 पकडले,
हो हो.
रोज चालू आहे.
उपाययोजना चालू आहे.
हो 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 हो.
थोडस या सगळ्या गोष्टी आपल्या अडचणीत वाढ आहे, मला माहित आहे.
हो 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 चालेल.
ते लस मिळेल तुम्हाला, लस त्या माणसाला दिली, पायावर हल्ला झालाय ना?
हो, पायावर हल्ला आहे, दोन दात लागलेले आहे.
हा, मला कळालं, ते माहिती मिळाली मगाशीच.
हो हो हो.
हो, मी बोलले अधिकाऱ्यांशी पण.
सरकारी दवाखान्यातलाच नाही.
हा सर, म्हटलं नारायणगावच्या पण सरकारी दवाखान्यात लस नाही. आणि ओतूरला.
ते आणतील ना लस, तुम्ही नका चिंता करू, लस देणार.
हो हो हो.
हो, ते लस देणार, सगळा खर्च ते करतील, ते काही अडचण नाही. पण आता अडचण हीच आहे की बिबट्याची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्याचा त्रास कमी व्हायला पाहिजे यासाठी आपले प्रयत्न आहेत जोरात.
हो हो. हो हो हो. हो हो.
हो, करूया, संपेल.
हो, चालेल.
ओके, फोन करा परत.
हो हो, चालेल.
ठीक आहे.